तर नमस्कार trivedagro सर्व्हिसमधले व भारतातील शेतकऱ्यांनो मित्रांनो, तर आपले स्वागत आहे trivedagro सर्व्हिसमध्ये. आज आम्ही आंजीला घेऊन आलेलो आहोत मशीन. म्हणजे आंजी आपली वर्धा जिल्ह्यातील आंजी एक शहर हे आहे गाव, तिथे आंजीला आपण आज मशीन दिलेली आहे. तर लाईव्ह डेमो शेतात चालू आहे. तर सर्व अवजारासोबत व सर्व इन्स्ट्रुमेंटसोबत आज तुम्हाला डेमो बघायला मिळणार आहे. तर तुम्ही नक्की पूर्ण व्हिडिओ बघा आणि जे जे नवीन नवीन गोष्टी तुम्हाला व्हिडिओमधून शिकायला मिळेल ते शिका. तर पहिले तर आम्ही सर्व पूजा करू राहिलो होतो. पूजा झाली की बस रोटर लावणं चालू होतं. रोटर म्हणजे कसे लावतं ते बघून घ्या एकदा तुम्ही पूर्ण नीटकेपणाने, आणि कसं लावायचं आणि कोणत्या होलमध्ये लावायचं ते पूर्ण सांगितलं आहे. तर तुम्ही पद्धतशीरपणे बघा आणि व्हिडिओ पूर्ण बघा. तर आज जो रोटर हे झाले लावून, तर आता रोटरचा डेमो घेणं चालू आहे. म्हणजे जे कास्तकाराला दिले त्याचे मुलगा मशीन चालवत आहे. तर बघू शकता तुम्ही किती आरामात व किती पद्धतीने तो चालू राहिला. जर तुम्हाला पण पाहून मजा येऊ राहिली आणि शेती किती सोपी पद्धतीने करू राहिला हे पाहून आश्चर्य वाटत आहे, तर तुम्ही पण नवीन टेक्नॉलॉजीचा वापर करू शकता.
त्या भाऊला मशीन दिलेली आहे, त्या भाऊ स्वतः करू राहिला.
फक्त त्रिवेद ॲग्रोशी जोडा आणि कमेंट करा कोणता मशीन पाहिजे व कोणते इन्स्ट्रुमेंट पाहिजे.
बघू शकता तुम्ही कास्तकार मित्रांनो,
तर कोणते HPचे मशीन छान काम करते तुम्हाला बघायला मिळेल.
पूर्ण कडक जमीन आहे इकडे पूर्ण
आणि सांगा कोणचं कसं काय काम करते कसं नाही.
तरी मशीन फोडू राहिले.
आणि व्हिडिओमध्ये बघू शकता तुम्ही किती आरामात काम करू राहिलेले आहे मशीन.
हे बघू शकता तुम्ही, लाईव्ह डेमो चालू आहे.
नाही धक्का लागत आहे त्याला ना काही. तो शॉपक मॉडेल आहे 756 D756 petrol model आहे.
यम भाव demo मास्टर
फक्त 56,000 प्लस रोटरसोबत आणि फुल सर्व्हिसिंग व वॉरंटीसोबत आहे.
त्रिवेद ॲग्रो सर्व्हिसमध्ये आपलं स्वागत आहे.
तर बघू शकता तुम्ही कसं काम करू राहिला तो. हा आमचा शिवम आहे लाईव्ह डेमो मास्टर, तो डेमो देत आहे शेतात.
सर्व कास्तकार इथे जमलेले आहेत तसे तर बघू शकता,
तर जसं की तुम्हाला हँडल पण ॲडजस्टमेंट करायचं राहिलं तुम्ही इथून करू शकता. एक रिंग राहते तो घुमवला आहे की हँडल जसा म्हटलं तसं ॲडजस्टमेंट करू शकतो आपण. आणि जेव्हा तुम्ही वावरात मशीन न्याल तर तुमच्या वावरामध्ये सर्व अवजारासोबत सर्व डेमो करून दाखवणार. हे कोणतेच ॲग्रो सर्व्हिसवाले देत नाही, पण आम्ही हे स्वतः देतो.
बघू शकता आपण मित्रांनो.
तर बघू शकता इकडली जमीन कशी आहे आणि इकडली जमीन कशी आहे. पूर्ण इकडल्या जमीन कडक जमिनीला फोडून टाकलेलं आहे आणि पूर्ण खलखलीत माती केली आहे. तर तुम्ही मातीला हात लावून माती बघू शकता तुम्ही कशी छान आहे. तर कडक जमीन उन्हाळवायची होती तर आम्ही फोडली, तर ते काका आश्चर्यचकित झाले.
हे बघा, अशी जमीन होती पूर्ण कडक,
तर बघू शकता माती किती कडक आहे.
पूर्ण कडक जमीनला बघा.
आता इकडली माती दाखवतो तुम्हाला किती सॉफ्ट होऊन जाणार.
हे बघा,
मला काटा रुतला तुमच्या याच्यामध्ये. हे बघू शकता माती किती खाली आहे, खलखलीत झालेली आहे. आणि तुम्ही जेवढं म्हटलं जेवढं डीपली पकडून राहाल तेवढं डीपली ते खोलत जाते. बघू शकता पूर्ण कास्तकार लोक खुश झालेले आहे आणि तो सर्वांनी बारी बारीने चालून बघितलं. हे बघा,
तर मित्रांनो, आता भर आणि रोटरचा डेमो चालू आहे.
आता आम्ही भर लावू राहिलो आणि भरचा डेमो घेऊ राहिलो. तर बघा भर आता थोडं गलत झालं, म्हणजे छोटं झालं, तर आता याला मोठं करणं चालू आहे.
शिवम भाऊ असताना म्हणते
हे बघू शकता तुम्ही, असं कोणतेच ॲग्रो सर्व्हिसवाले तुम्हाला सर्व्हिस नाही देणार, पण आम्ही सर्व सर्व्हिस देतो, कारण कास्तकार मित्र आमचे मित्र आहे.
लहान सारी झाली. बाबा पाना घे. 12 12 10च्या घे.
तर आता एक गलती झाली होती का तो नट ढिला करायचा होता, तर त्याच्यासाठी मी पप्प्या भाऊपासून पाणी घेतले आणि बस आपला नट ढिला करायला निघालो. बघा शिवम भाऊने मग तेराचा पाना लावून नट ढिला केला आणि बेडमेकरला मोठं करणे चालू आहे. जाम झाला होता निघत नाही, मग शिवम भाऊनी ताकद लावून थोडं काढलं आहे. तर आता बेड मोठा करताय. बघा बेड कसा मोठा करायचा आणि कसा हँडल करायचा हे बघून घ्या आणि शिका, कारण नवीन नवीन कास्तकारांना माहीत नसतं. नवीन नवीन कास्तकार कसे पण करून घेतात आणि मग म्हणतात की काम नाही करत, मशीन काम नाही देत. यासाठी थोडं बघा आणि शिका. हे असं कोणतेच ॲग्रो सर्व्हिसवाले तुम्हाला देणार नाही. मशीन घेऊन जा म्हणता आणि काहीच सांगत नाही. तर आम्ही पूर्ण डिटेलपणे आणि सर्व सांगून देतो कास्तकारांना. त्यामुळे आमचे कास्तकार मित्र 50,000च्या वरती जोडलेले आहे.
14च्या पाना लागते ना.
तर तुम्ही या त्रिवेद ॲग्रो सर्व्हिसला व्हिजिट द्या. त्रिवेद ॲग्रो सर्व्हिस एडाखेडीला आहे, सेलुटी पॉईंट, वर्धा आर्वी रोडवर. तर आता पप्प्या भाऊने आपलं बेडमेकर सेट केलेला आहे. तर बेडमेकरवर आता डेमो घेणं चालू आहे. म्हणजे बेडमेकर कसं ॲडजस्टमेंट करून झालं ते आता 5-4.5 फुटापर्यंत जे बेड फाडायचे होते ते बेड फाडण्याचे अंतर सेट केलं. आणि आता पप्प्या भाऊ आपल्याला करून दाखवत आहे शेतामध्ये बेड कसे फाडू राहिले याचे.
बघा मित्रांनो, अशा वावराला कसं करून टाकलं.
आणि हे बघा, हे अशी जमीन होती का पूर्ण कडकवाली, त्यामध्ये पप्प्या भाऊनं बेड फाडलेलं आहे.
सहित वावर आहे बघा.
पहिले रोटर मारले, त्यानंतर बेड फाडलेले आहे.
किती जुना आहे सर्व शेतकऱ्यांना.
तर बघू शकता तुम्ही, अशी पुरी कडक जमीन होती.
पहिल्याच्या वावरांना बघा कसं होतं आणि आताच्या वावर बघा कसं केलं. पूर्ण खलखल करून लागलं.
तर आता बेड फाडणं झालेलं आहे वाटतं शायद तक पूर्ण जमीन. आता मशीन आणली आहे जागेवर. आता सर्व कास्तकार मित्र जमा झाले आणि चर्चा करू राहिले.
का ऑइल? ऑइल टाकू ना. 20 घंट्यानंतर पहिले सर्व्हिसिंग करून घ्यायचं.
मशीन खरंच खूप कामाची आहे. आणि त्यानंतर आता आणखी मशीन त्या गावी द्यायची आहे शायद तक, कारण त्यांच्या डिस्क्रिप्शन पाहून आणि त्यांच्या आश्चर्य पाहून हे अशी मशीन खरंच काम करते का पण नाही हे पाहून ते खूप चकित झाले व त्यांना खूप आनंद झाला, एवढं चांगलं काम केलं तर. तर मित्रांनो, आपल्याला जर असेच व्हिडिओ आणखी पाहायचे असेल लाईव्ह डेमो आणि आपली शेती ग्रो करायची असेल, म्हणजे आपली शेतीचे उत्पन्न आणि शेती चांगली करायची असेल आपल्याला, तर व्हिजिट द्या. आणि तर आजसाठी एवढंच, मिळू पुढच्या व्हिडिओमध्ये. लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. आजच्यासाठी बाय बाय.